नमस्कार, nav maharashtra networkमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघतोय Alandi नगर परिषदेची आहे ती रणधुमाळी सुरू झाली सध्या पाहायला मिळून येते. आरोप प्रत्यारोप सध्या एकमेकांकडून केले जात आहेत. सध्या आपण बघतोय या Alandi नगर परिषदेमधील प्रभाग क्रमांक 1मध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक 1 येथील माझ्यासोबत आहेत ज्योतिताई घुंडरे आहेत आणि सचिन भाऊ घुंडरे आहेत. हे सध्या दोन्ही उमेदवार प्रभाग क्रमांक 1मधून सध्या भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या चिन्हावरती हे सध्या निवडणूक लढवत आहेत. माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भाऊ, एकंदरीत कसं पाहताय सध्या तुम्ही नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहात तुम्ही प्रभाग क्रमांक 1मधून, काय सांगाल? सध्या नागरिकांसमोर जाताय तुम्ही, काय सांगाल?
नागरिकांसमोर जायचा एकच विषय आहे, फक्त पद्मावती रोडचं काम आम्ही सामाजिक कार्यातनं केलं. आमचे बंधू होते राहुलजी चितळकर, ते नगराध्यक्ष होते माझी. आमच्या वहिनी होत्या की नगरसेविका, आमचे चुलते होते उपनगराध्यक्ष, आमचे दुसरे चुलते होते विलास शेठ कुंडरे उपनगराध्यक्षपद. त्या टायमिंगला आम्ही सामाजिक कार्य केलं. ज्या टायमिंगला पाण्याची समस्या होती, आपल्या सरकारी दवाखान्यात बोरवेलचं काम करून घेतलं. आपल्या पद्मावती रोडचं काम त्या टायमिंगला आमदार निधीतनं आम्ही करून घेतलं. आम्ही भूमिपूजन पण आमच्या इथं भगवानगड शेजारी आम्ही सगळ्या पद्धतीने करून घेतलं. 40 फुटीचा मार्ग तो चाकण रोड ते वडगाव रस्ता, त्यासुद्धा आम्ही सहभाग सगळ्यांनी करून आमच्या स्वतःच्या जमिनी देऊन आम्ही हे कार्य करून घेतलं. पाण्याची लाईन, वरतून पद्मावतीचा पूल, हे सगळ्या सहभाग आम्ही सगळ्या मिळून आम्ही सगळ्या भावकी मिळून आम्ही करून घेतलं. सगळ्यांनी मदत करून हे करून आमदार निधीतनं याच्यातनं त्याच्याकडे जाऊन पाठपुरावा पुरावा करून सगळं व्यवस्थित करून घेतलं. त्याच्यात सहभागी होते डी. डी. भोसले पाटील पण होते, ते पण म्हणजे आम्हाला भरपूर त्यांनी मदत केली. परत त्यांच्या सहभागात आम्ही जेवढं करता येईल तेवढा प्रयत्न आम्ही सगळ्याकडून करून घेतला.
सध्या तुम्ही प्रभागात फिरताय, सध्या तुम्ही नागरिकांसमोर जाताय, तुम्ही देखील या अगोदर इलेक्शन लढवली आहेत, तुम्ही प्रभागातून तुम्ही नगरसेवकाच्या निवडणुकीच्या रिंगणात होतात, काहीशा थोड्याशा मतांनी तुमचा पराभव झाला होता, परत तुम्ही खचून न जाता नागरिकांसमोर गेलात, अनेक प्रश्न नागरिकांचे सोडवलेत, आता परत तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आहात, कसं पाहता?
आत्ता आम्ही असं बघतो या पद्धतीचं, ज्या Alandi ग्रामीणचा भाग आहे त्याच्यातनं रोड, ड्रेनेज लाईनचं पाणी, कारण की ते आपले शिव असल्यामुळे ते काय करतात, इकडं म्हणतात आमच्याकडं भाग नाही, तो तुमच्याकडं भाग आहे, मतदानाला Alandi देतात, काय करायला आमच्याकडं सेव हे करायला सरले जातात. म्हणजे हा जो प्रकार आहे हा नको आहे. Alandiतला कचऱ्याचा प्रश्न असेल, पद्मा रोडचा पुलाचा प्रश्न त्यांनी त्या टायमिंगला सोडवण्यात आला आहे. आत्ता पण पाण्याची लाईन ह्याचं सगळं म्हणजे समस्या चालूच आहेत आमच्या इकडं प्रभागात.
तुम्ही खरं तर ज्यावेळेस तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात होतात थोड्याशा मतांनी तुमचा पराभव झाला, परंतु परत तुम्ही नव्याने कामाला तुमच्या प्रभागात लागलात. आता नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
चांगला प्रतिसाद आहे, कारण की आपण कोरोना काळात पण एवढी मदत केली लोकांना, हे केलं, त्याच्यामुळं लोक आवर्जून आपल्यासाठी येतात आणि आज स्वतःहून म्हणतात भाऊ तुम्ही याच्याशिवाय आम्ही कुठं जाणार नाही.
Alandi नगर परिषदेतील अजून कोणती अशी विकास कामं होणं गरजेचं आहे असं वाटतं तुम्हाला?
पहिला प्रश्न की असा आहे की हद्द वाढवणे. Alandi ग्रामीणचा भाग 264 हेक्टर आहे, त्याच्यामुळे जे आरक्षणं पडल्यात हे आरक्षणं पण हे होतात, डिवाईड होतात, त्याच्यामुळे पहिले हद्द वाढवणे हे गरजेचा विषय. आणि कचरा प्रश्न Alandiतला.
खरं तर नागरिकांचे प्रश्न सोडवायचं म्हणलं की सध्या आपण पाहतोय की तशी केंद्रात सत्ता भाजपाची आहे, महाराष्ट्रात सत्ता त्यांची भाजपाची आहे, त्यामुळे नगर परिषदेमध्ये सुद्धा भाजपाची सत्ता जर आली तर नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी निधी जो आहे तो उपलब्ध होईल. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी बघून नागरिकसुद्धा तुमच्याकडं मतदान करतील.
हो, करतील ना. पाणी प्रश्न आहे, पाणीचा भूमिपूजन हे झालं पण पाणी प्रश्न अजून आपल्याला भेटत नाही, टायमिंगला हे होत नाही.
म्हणजे राज्यात कमळ, महाराष्ट्रात कमळ, इथंही कमळ.
नगरपालिकेत पण कमळच.
हे होते भाऊ माझ्याबरोबर सचिन भाऊ होते. खरं तर सध्या या Alandi नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत प्रभाग क्रमांक 1मधून. माझ्याबरोबर ताई त्या ताईंनी खरं तर म्हणजे तुम्ही नगरसेवक म्हणून या ठिकाणी राहिलेला आहात, तुमच्या मार्गदर्शनाखाली हा सध्या पॅनल उभा राहतोय. तुम्ही देखील या प्रभागातली चांगल्या प्रकारे कामकाजं केली आहेत, काय सांगाल? नागरिकांसमोर जात आहे तुम्ही आता.
पहिली गोष्ट सांगायची झाली तर मी प्रभागामध्ये ज्या नागरिकांच्या समस्या होत्या त्या मी सोडवलेल्या आहेत. मेन हा प्रश्न रस्त्यांचा होता. माझ्या कार्यकालामध्ये मेन प्रश्न हा रस्त्यांचा होता. तो रस्त्यांचा प्रश्न आम्ही, माझे मिस्टर नितीन घुंडरे आणि आम्ही या स्वतः लक्ष घालून, म्हणजे त्यावेळेस भाजपची सत्ता होती, त्या रस्त्यांचे प्रश्न मिटवण्यासाठी आम्हाला भाजपच्या नगराध्यक्षा वैजयंताताई उमरगेकर यांनी मोठा पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं मी लोकांना आज हे सांगू इच्छिते की जसं केंद्रात कमळ आहे, राज्यातही कमळच आहे. त्यामुळं नगरपालिकेत, शहरात कमळच पाहिजे. त्यामुळं ह्या समस्या आपल्याला ज्या पुढे येणाऱ्या समस्या आहेत त्या जर आपल्याला सोडवायच्या असतील तर तुम्ही आम्हाला मतदान करून हे माझे दोन उमेदवार, एक माझे दीर आणि माझे जाऊबाई यांना निवडून आणण्यासाठी मदत करा.
खरं तर तुमचा देखील दांडगा संपर्क आहे, प्रभागातील जो विकास आहे तुमच्या माध्यमातून झाला आहे, अनेक प्रश्न तुमच्या माध्यमातून प्रभागातली सुटली आहेत, परंतु सध्या तुमच्या जाऊबाई त्या पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. अनेक वेळा तुमच्यासोबत या ठिकाणी राजकीय वाटचाल असेल, अनेक वेळा असे काय उपक्रम असतील त्यावेळेस त्या सोबत होत्या आणि त्यांनी देखील तुमच्या पावलावर पाऊल टाकले, निवडणुकीच्या रिंगणात आहेत त्या. काय जनतेला काय सांगाल?
जनतेला मी हेच सांगेल की जसं तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून मला नगरपालिकेमध्ये नेलं आहे, तसं माझ्या जाऊबाई आणि माझ्या दीर यांनाही तुम्ही तिथं नेण्याचं काम करा. निश्चितच आम्ही तुमच्या प्रश्नांना, तुमच्या अडचणींना आम्ही उभे राहू आणि जशी मला संधी दिली तशी या दोघांनाही पुन्हा एकदा त्यांनी विश्वास ठेवून संधी द्यावी.
खरं तर आपण पाहतोय या ठिकाणी सध्या ज्योतिताई घुंडरे आहेत, या प्रभाग क्रमांक 1मधून सगळ्यात नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. खरं तर ह्या पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. ताई जाऊबाई आहे त्या नगर परिषदेमध्ये त्यांनी माजी नगरसेवक म्हणून पद भूषवलं आहे. त्यांच्यासोबतच सचिन भाऊंनी देखील या ठिकाणी निवडणूक लढवली आहे. तुम्ही पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहे, का वाटलं तुम्हाला राजकारणात यावं?
नमस्कार. मी जरी निवडणूक पहिल्यांदा लढवत असले तरी माझे सासरे विलास शेठ घुंडरे पाटील हे 2003 ते 2007 या काळात उपनगराध्यक्षपदावर होते. त्यानंतर माझे मोठे दीर नितीनदादा घुंडरे पाटील हे कोणत्याही पदावर नसताना त्यांनी भरपूर सामाजिक कार्य केलेत. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली माझ्या जाऊबाई प्राजक्ताताई घुंडरे पाटील ह्यांनी भरपूर समस्या सोडवल्यात Alandi च्या प्रभागाच्या आमच्या. तर त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आता मी पहिल्यांदाच निवडणूक लढवते आहे, पण मला खूप आमच्या घुंडरे घराण्याचा खूप पाठिंबा आहे आणि त्यांचं खूप समाजात
समाजाची आवड, समाजातल्या जे प्रभागातल्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी तुम्ही देखील सध्या आता अग्रेसर राहणार आहात. सध्या त्या सगळे प्रश्न घेऊन सध्या तुम्ही आता निवडणुकीच्या सामोरे जात आहे.
लोकांची पण साथ आहे भरपूर. आणि जो पाण्याचा प्रश्न आहे, जे 2 दिवसाआड पाणी येतं किंवा 5 दिवसांनी पाणी येतं, तर ते रोज लोकांना पाणी उपलब्ध व्हावं ह्याचा प्रयत्न करेल मी. आणि काही काही ठिकाणी ड्रेनेज लाईन ह्याची काही कामे झालेली नाही आहेत, तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि मुख्य म्हणजे Alandi ची मेन कमान संत ज्ञानेश्वर महाराजांची मोठी कमान तयार करावी असं माझी इच्छा आहे, तर तो सुद्धा प्रयत्न मी करेन.
त्यामुळं राज्यात कमळ आहे, महाराष्ट्रात कमळ आहे, त्यावेळेस इथं जर कमळ जर फुललं तर कुठल्या निधीला अडचण येणार नाही. त्यामुळे जनतेने पाठीशी उभं राहावं.
हो, नक्कीच.
नक्कीच. खरं तर पाहतोय आपण सध्या Alandi नगर परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत त्या सध्या येऊ ठेपल्या सध्या पाहायला मिळून येत आहेत. प्रत्येकजण आपापल्या प्रभागात जो आहे तो कामकाजाला सुरुवात केली सध्या पाहायला मिळते. प्रत्येक आपापल्या प्रभागात प्रत्येक हे जे उमेदवार आहेत आपल्या दारोदारी जात आहेत, आपला प्रचार करतायत. सध्या प्रभागातल्या विकासाच्या मुद्द्यावरतीही सध्या निवडणूक होणार का सध्या असाही देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. परंतु सध्या प्रभाग क्रमांक 1 मधून सौ ज्योतिताई अक्षय घुंडरे आणि सचिन भाऊ रामकृष्ण घुंडरे हे सध्या या प्रभाग क्रमांक 1 मधून सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि सध्या प्रचारात प्रभाग क्रमांक 1 मधून यांनी प्रचारात जे आहे ते सध्या आघाडी घेतलेली सध्या पाहायला मिळून येते. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, pimprichinchwad, Alandi.